पुण्यात अश्विनी सातव डोके आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. अश्विनी, सकाळपासूनच भाविकांची मोठी रीघ दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात दिसून आली असेल, काय वातावरण?
श्रुती, अगदी पहाटेपासूनच दगडूशेठ गणपतीच्या परिसरामध्ये भाविकांची गर्दी जी आहे ती सुरू झाली. अत्यंत नियमांचं पालन करून या ठिकाणी दर्शन जे आहे ते दिलं जात आहे. काही वेळापूर्वीच भाजपनं या ठिकाणी आरती केली आहे, त्यामुळे गर्दी जास्त वाढली होती, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दर्शन थांबवण्यात आलं होतं. आता भाजपचे कार्यकर्ते बाहेर पडल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांना दर्शन जे आहे ते खुलं करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय या ठिकाणी की कशा पद्धतीनं प्रत्येक जण येऊन दर्शन घेतोय, कोणालाही आतमध्ये थांबू दिलं जात नाही. दर्शन घेतल्यानंतर लगेचच प्रत्येकाला बाहेर जायला सांगितलं जात आहे. खूप महिन्यानंतर म्हणजे आठ महिन्यानंतर हे लोक येत आहेत, वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत. गर्दी सकाळपेक्षा आता जी आहे ती जास्त वाढायला सुरुवात झालेली आहे. मंदिर व्यवस्थापन समितीचे जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी ही गर्दी नियंत्रणात आणणं, लोकांचे सोशल डिस्टन्सिंग लोकांमध्ये राहील यासाठी प्रयत्न जे आहेत ते करताना पाहायला मिळतात. श्रुती.
निश्चित निश्चितच पुण्यातली आपण दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातली दृश्य पाहिलेली आहेत. अ, अश्विनी, आपण दृश्य त्या ठिकाणची पाहतो आहोत आत्ता पुण्यातली दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातली.